छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज, विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, तसेच या महाराष्ट्राला क्रांतीसूर्य म्हणून ज्यांनी शिक्षणाची गंगा या ठिकाणी वाहून आणली ते क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ यांच्या चरणी मानवंदना करतो, प्रणाम करतो. महाराष्ट्र संत वसुंधरा रत्न डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज यांच्या रूपाने पवित्र पावन झालेल्या भूमीमध्ये व सन्माननीय आमचे नेते अशोक काका केंद्रे आणि अयोध्याताई केंद्रे यांच्या या सहकार्याने मंगल कार्यालयामध्ये होत असलेल्या भारतीय जनता पार्टीचे लातूर जिल्ह्याचे नवनियुक्त जिल्हाध्यक्ष सन्माननीय बसवराज पाटील साहेब यांचा सत्कार व भारतीय जनता पार्टीचे मंडळाच्या कार्यकारिणी घोषित करण्याच्या कार्यक्रमासाठी उपस्थित झालेले सर्व मान्यवरांचं भारतीय जनता पार्टी अहमदपूर तालुक्याच्या वतीनं मी मनपूर्वक स्वागत करतो. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. तसेच या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले भारतीय जनता पार्टीचे बहादर कार्यकर्ते, तुमचं या ठिकाणी मी मनपूर्वक अभिनंदन करतो, तुमचा आभार व्यक्त करतो. आज सन्माननीय पाटील साहेबांच्या रूपाने आपल्याला एक नवीन उमेद, एक नवीन प्रेरणा उदयास आलेली आहे असं मला वाटतंय. कारण ज्याप्रमाणे या महाराष्ट्रामध्ये अनेक साधू संत होऊन गेले, तसंच डॉक्टर हेडगे हेडगेवारांच्या स्वरूपाने नागपूरच्या भूमीमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे बीज रोवले गेले आणि त्याची मुळा या अहमदपूर तालुक्यामध्ये उदयास आली. संघ परिवाराच्या रूपाने अनेक संघाच्या अध्यक्षांनी या अहमदपूर तालुक्यामध्ये संघ परिवाराचे विचार आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांची फळी निर्माण केली. एवढंच नव्हे, भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष म्हणून अनेक जणांनी या ठिकाणी कोणी भारतीय जनता पार्टी ग्रामीण भागापर्यंत नेली, कोणी भारतीय जनता पार्टी अहमदपूर तालुक्यामध्ये शहरामध्ये विकसित केली, परंतु तळागाळातील कार्यकर्त्यांपर्यंत नेण्यामध्ये या नेत्यांचा प्रमुख वाटा निश्चितच आहे, हे नाकारता येणार नाही.
साहेब, बाकी सर्व जिल्ह्यामध्ये आणि आमच्या अहमदपूर जिल्ह्या अहमदपूर तालुक्यामध्ये थोडीशी वेगळी परिस्थिती आहे. आपल्याला सगळ्यात मोठं चॅलेंज हे अहमदपूरलाच होणार आहे, कारण गेल्या वीस वर्षापासून अहमदपूर तालुक्याला विधानसभेला या ठिकाणी कमळाचं फुल फुलवता आलं नाही. त्याच्यामध्ये अनेक चुका आपल्याच आहेत, त्या तुम्हाला या ठिकाणी पुढे येणारच आहेत, त्याला तुम्हाला सगळ्यांना फेस करावंच लागणार आहे साहेब. आणि आम्हा सर्व कार्यकर्त्यांना तुमच्याकडून फार मोठी अपेक्षा आहे. मीडिया थोडस दोन मिनिट बंद करतो, माफी मागतो तुमची.
बर. चालतं.
मी आपल्या या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो, कारण आम्हाला आपल्याकडून फार मोठ्या अपेक्षा आहेत. आपल्या नेतृत्व उत्तुंग आहे साहेब. आपण खूप अगोदरच्या काळामध्ये कदाचित आमचा जन्म झाला नव्हता, आमचं तेवढं वय नाही, एवढं कार्य आपण या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये उभं केलेलं आहे. आपण आमदार म्हणून निवडून आलात, आपण राज्यमंत्री म्हणून आपण काम केलेलं आहे. एवढंच नव्हे, संघटन कौशल्य आपल्याकडे आहे, परंतु ते सर्व आपलं संघटन कौशल्य पण या अहमदपूर तालुक्यासाठी आपण द्यावं नव्हे, अहमदपूर तालुक्याचं पालकत्व आपण स्वीकारावं हे आमची सगळ्यांची भूमिका आहे. इथं जे काय होईल ते आपल्या विचारातून तुमच्या आदेशाप्रमाणे होईल. आम्ही पाईक आहेत पार्टीचे आणि आमचे जिल्हाध्यक्ष तुम्ही, जे तुम्ही आदेश द्याल, जे तुम्ही कामं सांगाल, परिपूर्ण करणारी ही सगळी मंडळी आहे. म्हणून आपण आपलं कौशल्य वापरून या अहमदपूर तालुक्याचं, मी तर म्हणतो मॉनिटर पण हातामध्ये छडी या, त्याच्याशिवाय आम्हाला पडलं होणार नाही, आम्हाला या ठिकाणी सरळ रेषेमध्ये येणार नाही. पण निश्चितच आपल्या माध्यमातून आम्हाला एक चांगला जिल्हाध्यक्ष या ठिकाणी लाभला. आपल्याकडून अपेक्षा व्यक्त करतो, भारतीय जनता पार्टीच्या बूथ अध्यक्षापासून शक्ती केंद्र प्रमुखापासून प्रत्येकाचा मान सन्मान झाला पाहिजे, प्रत्येकाचे विचार ऐकले पाहिजेत, प्रत्येकांना काम मिळालं पाहिजे. वीस वीस वर्ष झालं ही सगळी मंडळी वाट पाहते एका आमदाराची, भारतीय जनता पार्टीच्या आमदाराची. म्हणून आपल्या माध्यमातून आता थोडंसं आणखी स्पष्ट बोलतो मामासाहेब, मागे पार्टीने आदेश दिले, आम्ही पार्टीचे आदेश पाळून या ठिकाणी आम्ही युती धर्म पाळला, आम्ही कामही केले, परंतु या चार महिन्याच्या कार्यकाळामध्ये अहमदपूर तालुक्यामध्ये जे काही शासकीय बैठका होतात खरं तर युतीचं आपलं सरकार आहे, युतीचे आपले सहकार मंत्री आहेत, त्यांनी आम्हाला या मिटिंगला बोलायला पाहिजे होतं आमच्या नेत्यांना, आम्हाला म्हणजे आम्हाला नाही, आमच्या प्रमुख नेत्यांना. परंतु आमच्या प्रमुख नेत्यांना त्यांच्याकडूनही फारसं निमंत्रण येत नाहीये. त्यांच्याकडे जे काही युती सरकारनं जो काही विकासाचा निधी दिलेला आहे त्याच्यामध्ये जे काही आपला ठरलेला आहे त्याप्रमाणे आमच्या या बूथ अध्यक्षांना, आमच्या शक्ती केंद्र प्रमुखांना कुठंतरी त्याच्यामधून मदत झाली पाहिजे एवढी अपेक्षा बोलतो. माफ करा, लहान जरी असलं तर स्पष्ट बोलण्याची अगोदरपासूनची सवय आहे. शिरूरमध्ये संघर्षातून लढत गेलो. दोन हजार पाच ते दोन हजार पंचवीस आजही प्रस्थापितांच्या विरोधामध्ये काम करत राहिलो आणि कुठंतरी ह्याच कामाची पावती म्हणून भारतीय जनता पार्टीने माझ्या सर्व नेत्यांनी अहमदपूर तालुक्याच्या मला दुसऱ्यांदा या ठिकाणी अध्यक्ष म्हणून मला काम करण्याची संधी दिली. म्हणून आपल्या निमित्ताने चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब असतील, सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब असतील, आमचे महाराष्ट्राचे वैभवी नेतृत्व, कर्तृत्ववान नेतृत्व देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, आपण जिल्हाध्यक्ष साहेब असाल आणि माझ्या अहमदपूरचे माझे सगळे सांभाळ करणारे माझे नेते मंडळी असेल, यांच्या सर्वांचे मी या ठिकाणी ऋणही व्यक्त करतो ज्यांनी मला दुसऱ्यांदा काम करण्याची संधी दिली. एवढं बोलून मी माझं मनोगत मनपूर्वक या ठिकाणी आपले आभार व्यक्त करून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.